नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक सिमला मिरचीपासून घरातल्या सर्व जणांसाठी भाजी बनवणार आहे. तर कशी बनवायची ते दाखवणार आहे तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता इथे मी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. सिमला मिरची धुतलेली आहे सुरुवातीला, नंतर बारीक कट करून घ्यायची. आता मधलं बी मी भाजीला वापरत नाही, बाजूला काढून टाकते आणि मुलं मुलं पण आवडीनं खात नाहीत, यासाठी मी मिरचीचं बी बाजूला काढलेलं आहे. आणि आता इथे एक बटाटा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, वरचं साल काढून घेतले आणि धुवून पण घेतलेला आहे. आणि नंतर याच्या फोडी बनवून घ्यायच्यात मध्यम आकाराच्या, अशा पद्धतीनं फोडी बनवून घ्यायच्यात. आता सर्व बटाट्याच्या फोडी बनवून झालेल्या आहेत. आता मी आता ही दोन्ही पण भाज्या मिक्स करून घ्यायच्यात. आणि आता दोन्ही पण भाज्या धुतल्यामुळे याला डबल धुवायची काही गरज नाही. आता हे मिक्स करून घ्यायचे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, एक पळीभर तेल टाकायचे. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये सुरुवातीला मोहरी आणि जिरे टाकायचे. आता जिरे मोहरी छान तडतडली आहे. आता याच्यामध्ये लसूण अद्रक खोबऱ्याची पेस्ट टाकायची. आता थोडंसं तळत आल्यावर लगेच याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. तेलामध्ये भाजी छान परतून घ्यायची सुरुवातीला. आता ही भाजी सर्वांना पुरणारी आहे घरातल्या, तर दुसरी एक पातळ भाजी असल्यावर ही भाजी सहज पुरते. या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता इथं छान असं परतून झालेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यावर मी एक पाच मिनिट झाकण ठेवलं होतं. आता एकदम छान असं मऊ झालेले आहेत फोडी. आणखीन थोडंसं एक मिनिट झाकून ठेवणार आहे. आता याच्यामध्ये मी घरगुती काळं तिखट टाकलेलं आहे, व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता इथं गरम पाणी टाकायचे थोडंसं. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचे आणि थोडंसं परतून घ्यायचे. आता इथं भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे, बघू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता इथं भाजी तयार झालेली आहे, एकदम छान आणि चवदार अशी. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.